प्रेमळ मित्रांनो, आजची ही एक दैवी कथा तुम्ही पाहून दुर्लक्षित करू नका, कारण या कथेमधून तुम्हाला भरपूर गोष्टी अनुभवायला, स्वतः पाहायला मिळतील नक्कीच. म्हणून तुम्ही ही कथा पूर्ण ऐका आणि या नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तर गावात महोत्सव सुरू होता. नागऱ्यांचा गडगडाट, ताशांचा आवाज, लोकांचा जयघोष, आकाश भरून गेलं होतं. पण त्या गर्दीत एक तरुण शांत बसलेला होता, धनगट नावाचा. सगळीकडे आनंदाचा सागर, पण त्याच्या मनात मात्र वादळ उसळतं होतं. सगळ्यांना सुख आहे, घर आहे, मान आहे, पण माझ्याकडे काय आहे? फक्त स्वप्न, तीही लोकांच्या हसण्याचा विषय. साधूंची भेट झाली, लक्षात घ्या. तेवढ्यात तेजस्वी साधू त्याच्या जवळ आले. त्याच्या डोळ्यात जणू दिव्य प्रकाश होता. काय रे मुला, एवढ्या गोंगाटात तू एवढा उदास का? तर त्या व्यक्तीचे डोळे पणावले. माझ्याकडे पैसा नाही, घर नाही, मान नाही. लोक रोज माझी टिंगल करतात, पण एक स्वप्न आहे माझं, आयुष्य बदलायचं आहे मला. या माझ्या आयुष्यात भरपूर गोष्टी चांगल्या करायच्या आहेत, असं त्या धनगडाचे स्वप्न होते. मग साधूंनी हात त्याच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, हे बघ, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला भगवंत कधीच एकटं सोडत नाही. संकट येतात ती म्हणजे एक तुझी परीक्षा. श्रद्धा टिकली, मेहनत अखंड राहिली तर यश मात्र अटळ असते. तेव्हा साध सांगून साधू एवढं मात्र निघून गेले. पण त्यांच्या अर्थात शब्दांनी धनगडच्या आयुष्यात अर्थात दिवा पेटला. त्याने त्या गोष्टी मनावर घेतल्या आणि खोलवर अशा त्या गोष्टी समजून घेतल्या. मग धनगट उठला, त्याने गाव सोडलं. डोंगर, दऱ्या, जंगल, नद्या सगळं पार करत तो पुढे गेला. भूक लागली, तहान लागली, पण त्याच्या मनात मात्र एकच आवाज घुमत राहिला, मी मात्र आता थांबणार नाही आणि मी झुकणार तर मुळीच नाही. जिथं गेला तिथं त्याला नवे अनुभव मिळाले, नवीन गोष्टी, नवीन माणसे, भरपूर अनुभव त्याच्या मात्र नक्कीच मनामध्ये आले. कोणी मदत त्याला केली तर कोणी त्याला फसवलं, कोणी हसवलं, कोणी शिकवलं, कोणी लबाडलं. सर्व गोष्टी त्याच्यासोबत घडल्या. प्रत्येक प्रसंग त्याला कठीण बनवत गेला. प्रत्येक संकटाने त्याच्या छातीवर धैर्याचं कवच बसवलं. आता पण एक दिवस प्रचंड वादळ आलं. नदीच्या पुरानं त्यानं अर्थात त्याचं सगळं सामान वाहून गेलं. तो दमून बसला, डोळ्यातून पाणी आलं. बस, आता मी संपलो, आता काही होणार नाही. मेन गोष्ट म्हणजे माझं सामान, ते सर्व काही पाण्यामुळे वाहून गेलं. तो कोसळला. पण अचानकच त्याला साधून साधूंचे म्हटलेले काही शब्द आठवले. संकट म्हणजे भगवंतांची परीक्षा आहे. तुला परीक्षा पार करतो म्हणजे जीवन तुझं बदलून जाईल. अजून तो धनगट उठला. त्याने हात जोडले आणि अर्थात आरोली ठोकली. म्हणलं, श्री संत सद्गुरू balumama, हे गुरुराया, आता मात्र तुम्ही नक्कीच माझ्या पाठीशी राहा. त्या क्षणी त्याच्या हाडामासांत एक नवी शक्ती उसळली. त्याने वादळाचा सामना केला, नदी पार केली आणि पुन्हा चालू लागला.
काही महिन्यांनी तो परत आपल्याच गावात आला, पण आता तो जुना धनगट नव्हता. समजून घ्या, त्याच्या डोळ्यांत एक मोठं तेजस्वी तेज होतं, त्याच्या शब्दांत एक मोठा आत्मविश्वास होता, त्याच्या चालण्यात भगवंतांची खरोखरी ताकद होती. गावकरी आश्चर्याने त्याला विचारू लागले, हा तोच धनगट आहे का जो आधी गरीब असहाय्य दिसायचा? तो हसला आणि म्हणाला, मी आता मात्र बदललो नाही, बदलली ती माझी श्रद्धा, बदलली ती म्हणजे माझी मेहनत. आणि जेव्हा श्रद्धा व मेहनत एकत्र येतात तेव्हा भगवंत स्वतः तुझा मार्गदर्शन होतो. म्हणून तुम्हाला एवढं समजून घ्यायचंय. या कथेची शिकवण एवढीच आहे, संकटांना मुळीच घाबरू नका, लोकांच्या टिंगलला महत्त्व देऊ नका, श्रद्धा सोडू नका, प्रयत्न देखील थांबवू नका. कारण ज्याच्या डोळ्यांत श्रद्धा असते, ज्याच्या हातात मेहनत असते आणि नक्कीच मनात स्वप्न असते, त्याच्या पायाशी एक दिवस जग नतमस्तक नक्कीच होते. म्हणून तुम्हाला या कथेमधून एवढी गोष्ट मात्र समजून नक्कीच घ्यायची आहे. पण ही गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही. ऐका, धनगट आता गावात परतला होता. लोक त्याला पाहून थक्क झाले होते, पण खरी कसोटी अजून मात्र त्याची बाकीच होती. गावात परतल्यावर त्याला पुन्हा जुने लोक भेटले. कुणी कौतुक केलं, कुणी त्याला उचलून धरलं, पण काही लोक म्हणाले, हा काही बदललेला नव्हे, हा पुन्हा गरीबच आहे, हा काही देखील करू शकणार नाही. त्या शब्दांनी धनगट पुन्हा थोडा हादरला. तो म्हणाला, मी एवढं संकट सहन करून आलो, पण अजूनही लोकांना माझ्यावर विश्वास बसत नाही. तेवढ्यात त्याच्या मनात साधूंचा आवाज घुमला, मुला, लोकांचं काम म्हणजे बोलणं, तुझं काम म्हणजे चालत राहणं. जेव्हा तुझं यश डोंगरा एवढं होईल तेव्हा हाच समाज तुझ्या पायाशी नतमस्तक होईल. म्हणून धनगट पुन्हा मात्र उभा राहिला. त्याने गावातल्या मुलांना एकत्र केलं, त्यांना शिकवलं, गावकऱ्यांना कष्टांचं महत्त्व पटवलं. त्यांनी शेत नव्यानं फुलवली, विहिरी खोल केल्या, रस्ते बांधले, अर्थात सर्व गोष्टी त्याने योग्य केल्या. हळूहळू संपूर्ण गाव त्यांनी बदललं. पूर्वी जे गाव हसण्याचा विषय होतं तेच गाव लोकांसाठी मार्गदर्शन बनलं. म्हणून शेवटी धनगट म्हणाला, मी श्रीमंत झालो नाही पैशाने, तर मी श्रीमंत झालो माझ्या श्रद्धेने, माझ्या प्रयत्नानं आणि माझ्या समाजाच्या प्रेमानं. आयुष्य बदलतं तेव्हा नाही जेव्हा तुम्ही अर्थात एकटा जिंकता, आयुष्य खरं बदलतं तेव्हा जेव्हा तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जिंकता. म्हणून आता यातून तुम्हाला एवढं शिकायचंय, लोक नेहमी बोलणार, पण तुमचा प्रवास थांबवायचं कारण नक्कीच ते नाहीत. यश म्हणजे फक्त स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी देखील एक अमूल्य असे मार्गदर्शन असते. कारण भगवंत नेहमी त्यांच्या पाठीशी असतो, जे स्वतःबरोबर इतरांनाही नक्कीच पुढे नेतात. बस एवढ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायच्या आहेत. बाकी प्रत्येकांकडे हा कथा, ही व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा. आपण भेटूया पुढील एका अशाच व्हिडिओद्वारे.